जिस दिन श्री राम रावण का अंत करके पुनः अयोध्या लौटे थे, उसी दिन को हम दीपावली के पर्व के रूप में मनाते हैं।
आपण सगळेच लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलो आहोत की प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून सीतेसह अयोध्येला परत येताच अयोध्येतील जनतेने दिवे लावून त्यांचं स्वागत केलं आणि त्या दिवसाचं स्मरण म्हणून आपण दिवाळी साजरी करतो. पण मनात नेहमी एक प्रश्न येतो, फक्त ह्याच कारणासाठी का ही दिवाळी एवढ्या भव्यतेने साजरी केली जाते? का आजही लाखो घरात हजारो वर्षानंतर हाच दिवस दीपांनी उजळून निघतो? हे जाणून घेण्यासाठी मी काही धर्मग्रंथ आणि संशोधन ग्रंथ वाचले आणि त्यातून उलगडलेली कथा आपल्याला दिवाळीचं खरं गूढ आणि अद्भुत स्वरूप दाखवते. सृष्टीच्या सुरुवातीलाच जेव्हा पहिला अंधार दूर झाला तेव्हाच पहिलं दीप प्रज्वलित झालं. स्कंद पुराणात लिहिलं आहे की कार्तिक अमावस्येच्या दिवशी देवाने दीपदान करून अंधकाराचा अंत केला. म्हणजेच दिवाळीचा आरंभ रामाच्या परतण्यापूर्वीच झाला होता. ती म्हणजे अंधारावर प्रकाशाचा पहिला विजय. पण ही कथा इथेच थांबत नाही. युगे लोटली आणि देवदानवांनी जेव्हा समुद्रमंथन सुरू केलं तेव्हा त्या मंथनातून चौदा रत्न प्रकट झाले. त्यापैकीच एक होती श्री लक्ष्मी. त्या दिवशी म्हणजेच कार्तिक अमावस्येलाच लक्ष्मी माता क्षीरसागरातून प्रकट झाल्या. जिथे अंधार होता तिथे तेज पसरलं. देवतांनी त्या क्षणाला दीपोत्सवाचा दिवस म्हणून साजरा केला. म्हणूनच ही दीपावली ही फक्त श्रीरामाच्या परतण्याची नाही, तर ती लक्ष्मीच्या अवतरणाचीही निशाणी आहे. ती म्हणजे समृद्धी, सौंदर्य आणि शुभतेचा जन्मदिवस. पण लक्ष्मी एकटी येत नाही, ती त्या घरात वास करते जिथे शांती आणि बुद्धीचा अधिपती गणेश आधी पूजला जातो. गणेश म्हणजेच विवेक आणि लक्ष्मी म्हणजेच संपत्ती. विवेकाशिवाय संपत्ती ही विनाशाचं कारण ठरते. म्हणूनच शास्त्र सांगतं, जिथे गणेश तिथेच लक्ष्मी. एकदा लक्ष्मी मातेने नारायणांना विचारलं, प्रभू, सगळे मला धनासाठीच पूजतात, पण मला टिकवण्यासाठी कोणी पूजत नाही. तेव्हा विष्णूंनी हसत हसत उत्तर दिलं, लक्ष्मी, तू स्थिर व्हायचं म्हणशील तिथे आधी गणपतीला बसव, कारण जिथे बुद्धी आणि नीती असेल तिथेच तू कायम राहशील. आणि त्या दिवसापासून लक्ष्मी गणेशाच्या पूजनाची परंपरा सुरू झाली. म्हणून दीपावलीच्या रात्री आपण जेव्हा दिवे लावतो ते फक्त घर उजळवण्यासाठी नाही, ते दिवे आपल्या मनातला अंधार दूर करण्यासाठी असतात. त्या ज्योती सांगतात, अंधार कितीही दाटला तरी एक छोटा प्रकाशही त्याला हरवू शकतो. दिवाळी म्हणजे फक्त फटाके, कपडे आणि मिठाई नाही, ती म्हणजे आतल्या अंधाराला हरवण्याचा दिवस, आतल्या लक्ष्मीला जागवण्याचा दिवस आणि विवेकाने त्या समृद्धीला टिकवण्याचा दिवस. मित्रांनो, दिवे पेटवा, पण एक दिवा आतही पेटवा. लक्ष्मीचे स्वागत करा, पण गणपतीचाही आशीर्वाद विसरू नका. कारण जिथे प्रकाश आहे तिथे समृद्धी आहे आणि जिथे विवेक आहे तिथेच त्या समृद्धीला स्थैर्य आहे. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर फूड कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा, कारण तुमचा तो छोटासा क्लिक आमच्यासाठी एका नव्या दिव्याची ज्योत आहे, जी प्रत्येक वेळी नव्या अर्थाने उजळते. दिवाळी प्रकाशाचा नव्हे तर चेतनेचा क्षण आहे. मित्रांनो, आपण दिवाळीत लक्ष्मी आणि कुबेर महाराजांची पूजा करतो, पण त्यामागे एक अत्यंत गूढ आणि प्रेरणादायी कथा दडली आहे, जी गर्व, नम्रता आणि खरी समृद्धी यांचं तत्व सांगते. ती कथा काय आहे तुम्हाला माहीत आहे का? नाही माहीत तर संपूर्ण कथा ऐका, कारण कोणतंही ज्ञान हे संपूर्ण घेतल्यानेच मिळते. अर्धवट ज्ञान हे माणसाचा नाश करते. तर कथा आपण सुरू करूया. एकदा अलकापुरीच्या अधिपती कुबेर महाराज, म्हणजे कुबेर महाराजांनी जेव्हा रावणाने त्याच्या राज्यातून हाकलून दिले होते तेव्हा ते अलकापुरीला आले होते. अलकापुरीला त्यांनी त्यांचं राज्य स्थापन केलं होतं. म्हणतात की ते कैलास पर्वताच्या जवळच आहे, कारण ते कुबेर महाराज शिवभक्त होते, ज्यांच्याकडे अपार संपत्ती होती. ते आपल्या धनाचा अभिमान बाळगू लागले. त्यांना वाटू लागलं, माझ्या इतकं कोणी श्रीमंत नाही, माझ्याशिवाय जग अडेल. तेव्हा त्यांनी ठरवलं की आपल्या वैभवाचं प्रदर्शन करायचं आणि म्हणून ते कैलासावर पोहोचले, भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या भेटीसाठी. कुबेर नमस्कार करून म्हणाले, महादेव, मला परवानगी द्या. मी तुमचा पुत्र गणपती याला माझ्या घरी भोजनासाठी आमंत्रित करू इच्छितो. माझ्या संपत्तीचा थोडा परिचय त्या बालगणेशालाही व्हावा. शिवपार्वती जाणून होते की कुबेराच्या मनात अहंकार वाढला आहे. ते स्मित हास्य करून म्हणाले, ठीक आहे, आमचा पुत्र गणेश तुझ्या आमंत्रणाला नक्की येईल, पण खबरदार, त्याचा आदर ठेव, त्याच्या सगळ्या मागण्या पूर्ण कर, त्याला कोणतीही कमतरता भासू नको भासू देऊ नको, त्याचं आदरातिथ्य व्यवस्थित कर.
कुबेराने मनात विचार केला, तो तर बाल गणेश आहे, खाऊन खाऊन असं एवढं किती खाणार आहे? आणि या विचारातच तो तिथून आनंदाने निघाला. पण त्याला काय माहीत होतं की ही भेट त्याच्या गर्वाचा नाश करणार आहे. दुसऱ्या दिवशी बाल गणेश कुबेरांच्या अलकापुरीत पोहोचले. भोजनासाठी त्यांनी सुवर्णाचे ताट, रत्नजडित थाळ्या सजल्या. असं वाटत होतं जणू देवाचं स्वर्गच उतरलं आहे. पण गणपती बाप्पा ते गणपती बाप्पा, त्यांना कोणाचा गर्व खाली करायचा हे लगेच कळत होते. आणि गणपती बाप्पांची भूक, अरे बापरे, त्यांची भूक कधी संपता संपत नव्हती. गणेश बाप्पा खात गेले खात गेले आणि त्यांची भूक काही संपेना. त्यांनी सगळं अन्न संपवलं, भांडी सुद्धा खाल्ली, सोन्याची भांडी खाल्ली. आणि मग रागाने म्हणाले, कुबेर, माझी भूक भागत नाही, मी आता तुझं राज्य सुद्धा खाईन. कुबेर घाबरून थरथरला. त्याच्या लक्षात आले की हा आपल्या अहंकाराचा, आपल्या गर्वाचाच परिणाम आहे. तो घाईघाईने कैलासावर परत धावला. शिव पार्वती मातेसमोर नतमस्तक झाला आणि नतमस्तक होऊन तो काय म्हणाला माहितीये? देवा, माझं सर्व वैभव संपलं, माझं मन भयानं ग्रासलं आहे, कृपा करा, गणपती बाप्पांना आवरा. तेव्हा शंकर म्हणाले तेव्हा भगवान शंकर म्हणाले, कुबेर, तू धनवान आहेस पण नम्र नाहीस. खरी संपत्ती तीच जी अहंकाराशिवाय उपभोगली जाते. आणि ही संपत्ती मी तुला मिळवून दिली आणि तू माझ्यासमोरच गर्व करायला आलास. पार्वती मातेने हसत लाडाने गणपतीला बोलावलं आणि म्हटलं, बाळा, आता कुबेराला क्षमा कर, त्याचा गर्व हरला आहे. गणपतीने कुबेराकडे पाहून म्हटलं, जा कुबेर, आता तू श्रीमंतीचा रक्षक हो, पण लक्षात ठेव, संपत्तीचं रक्षण करणं हे अहंकाराचं नाही तर सेवाभावानं आणि विनयानं करायचं असतं. त्या दिवसापासून कुबेर महाराज झाले धनाध्यक्ष, म्हणजेच देवाच्या संपत्तीचे रक्षक. आणि म्हणून मित्रांनो, आजही आपण लक्ष्मी मातेबरोबर गणेश आणि कुबेराची पूजा करतो, कारण गणेश देतात बुद्धी आणि विनय, लक्ष्मी देतात समृद्धी आणि कुबेर करतात त्या समृद्धीचं रक्षण. तर आता लक्षात ठेवा, दिवाळीत जेव्हा तुम्ही दिवे लावता ते फक्त प्रकाशाचा उत्सव नाही, तर अहंकाराच्या नम्रतेच्या विजयाचा उत्सव आहे. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फूड कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत दिव्यांचा प्रकाश नेमका काय सांगतो, फक्त सजावट आहे की त्यात विश्वाचं रहस्य दडलं आहे.